जन्मना जायते शूद्रः संस्कारात द्विज उच्यते. आपल्याकडे परंपरा अशी आहे की जन्माने प्रत्येकजण सामान्य असतो, संस्काराने तो मोठा ठरतो. अहो, अगदी हिरासुद्धा हिरा म्हणून जरी जन्माला आला तरी त्याच्यावर पैलू पाडल्याशिवाय त्याला योग्य ती किंमत येत नाही. सोन्याची माती मिळते, पण त्या सोन्यावरही संस्कार करावे लागतात, तेव्हाच त्याचा दागिना करता येतो. तेव्हा संस्काराची आवश्यकता आहेच आणि हे संस्कार नित्य असावे लागतात, नित्य ठेवावे लागतात. काय करणार हो? अहो, जगाचा नियमच असा आहे की चांगल्या गोष्टीसाठी सातत्य राखावं लागतं, वाईट गोष्टीसाठी क्षणसुद्धा पुरतो. मला सांगा, घर बांधायला किती सातत्य राखावं लागतं आणि तेच घर जाळायचं असेल तर किती वेळ लागतो? एखादं झाड वाढवायचं असेल तर त्याला किती सातत्य लागतं, बरं तेच उखडून टाकायचं असेल तर त्याला किती वेळ लागतो? तसंच माणसाच्या आयुष्यात सुद्धा चांगुलपणा टिकवण्यासाठी फार कष्ट करावे लागतात. एखादं भांडं गंजून पडावं अशी इच्छा असेल तर कष्ट करायची जरूर नाही पडत. एखाद्या कोपऱ्यात ठेवून दिलं की आपोआप ते गंजत जातं. पण ते साफ ठेवायचं असेल, लखलखीत राहायचं असेल तर त्याला रोज घासावं लागतं. तसंच आपलं हे मन, आपली बुद्धी सोन्यासारखी आहे, हिऱ्यासारखी आहे, पण ती लखलखीत राहावी, स्वच्छ राहावी यासाठी तिला अशा संतांच्या वचनामृतानी, बोधामृतानी घासावं लागतं, न्हाऊ घालावं लागतं आणि पुन्हा लखलखीत करावं लागतं. तेव्हा आपल्याही कानावर सकाळी उठल्यावर का होईना, दिवसभराच्या धकाधकी का होईना, काहीतरी चांगलं कानी पडावं म्हणजेच आपल्या हातून नक्की काहीतरी चांगली कृत्य घडत असतात. असं आपल्या कानी चांगलं पडावं म्हणून आपल्या संत महंतांनी, ऋषीमुनींनी केवढं मोठं वाङ्मय आपल्यासाठी ठेवलं आहे, केवढं मोठं पूर्वसंचित आहे. त्याच्याकडे पाहिलं तर त्याला सागराची उपमा द्यावी लागेल, इतकं मोठं रत्न भांडार आहे, प्रचंड. बरं, हे संत वाङ्मय, हे आमच्या देवांदिकांच्या पुराणकथा या कधीच कालबाह्य होत नाही तो. हे वाङ्मय यातली शाश्वत तत्व ही कालातीत आहेत. त्यातलं एक एक रत्न जरी आपण पाहिलं, त्यातला प्रकाश पाहिला की आपले डोळे चमकून जातात आणि त्या रत्नाच्या प्रकाशाने आपल्याही जीवनामध्ये एक वेगळा प्रकाश पडत असतो. आता असं काहीतरी वाङ्मय अध्यात्माचं, भक्तीचं असं लोकांना ऐकवलं म्हणजे माणसं घाबरतात बरं. ते म्हणतात, अहो अशी काहीतरी भक्ती वगैरे शिकवाल आणि आमच्या घरातली माणसं प्रपंच सोडून पळून जातील. पण तसं नाही आहे. अहो, प्रपंच करता करताच परमार्थ कसा करता येतो याचं मार्गदर्शन तर आपल्याला बघायचं आहे. बहुविध रूपी आपल्याला परमेश्वर बघायचा आहे. तर या ईश्वराच्या अनेक रूपांची ओळख करून घ्यायची सुरुवात अर्थातच आपण गणपतीपासून करूया. म्हणजे परंपरेप्रमाणे गणेशाला वंदनही होईल.
गणपती तसं आपलं आवडतं दैवत. हम्म प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरवणे बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. असा हा गणपती आपण दरवर्षी त्याला आणतो, त्याची पूजा करतो, उत्सव करतो. या गणपतीचं जर अधिक व्यापक रूप आपल्याला दिसलं, समग्र रूप आपल्याला जाणवलं तर आपल्या बुद्धीला नक्कीच आनंद जास्त वाटेल. तेव्हा रामदास स्वामींनी गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा या श्लोकातून जे आपल्याला गणपतीचं रूप सांगितलंय तेच आता आपण व्यापक स्वरूपात उलगडून पाहूया आणि त्या गणेशाला मनोभावे वंदन करूया.
श्रीमन महागणाधिपतये नमः. गणाधीश जो ईश सर्वा गुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वारी वाचा, क्रमुपंथ आनंत या राघवाचा. हे नमन आहे मनाच्या श्लोकांत. श्री समर्थ रामदास स्वामींनी दोनशे पाच असे श्लोक लिहिले, मनाचे श्लोक लिहिले, पण त्यात ह्या श्लोकांना मनाचे श्लोक असं नाव आहे असं कुठेही दिलेलं नाही. मनोबोध असं म्हटलेलं आहे, पण ते मनोबोध सुद्धा मनाच्या श्लोकांच्या आरतीत म्हटलेलं आहे. समर्थांनी हे मनाचे श्लोक का लिहिले त्याबद्दलची एक कथा आहे. चाफळ क्षेत्री प्रतिवर्षी समर्थांच्या काळापासून रामनवमीचा उत्सव मोठ्या थाटात साजरा होत असे आणि त्या उत्सवासाठी त्या काळच्या सरकाराकडून म्हणजे शिवछत्रपतींच्या सरकाराकडून शिधा येत असे. एका वर्षी रामनवमी जवळ आली तरी तो शिधा काही आलेला नव्हता. त्यामुळे समर्थांच्या परिवारातले सगळे लोक सचिंत झाले. शिधा आला नाही तर आता काय करायचं? समर्थांनी त्यावेळी सगळ्यांना धीर दिला आणि सांगितलं, काळजी करू नका, आपण आजूबाजूच्या गावातून भिक्षा जमा करू आणि रामाचा उत्सव नेहमीप्रमाणे थाटामाटात साजरा करू. समर्थांनी आपल्या सगळ्या शिष्यवर्गाला मनाचे श्लोक लिहून दिले आणि ते श्लोक म्हणत समर्थांचे शिष्य आजूबाजूच्या गावातून फिरले आणि त्यांनी सगळा शिधा जमा करून उत्सव थाटामाटात साजरा केला असं सांगितलं जातं. ही कथा अशी रूढ आहे. हे मनाचे श्लोक जे आहेत ते भुजंग प्रयात या वृत्तात लिहिलेले आहेत. या भुजंग प्रयात वृत्तात प्रत्येक ओळीत बारा अक्षरं असतात. हे भुज सापासारखी भुजंगासारखी याची चाल असते म्हणून याला भुजंग प्रयात असं म्हणतात आणि प्रत्येक ओळीत बारा अक्षरं असतात. असं सांगतात की फारसीमध्ये करीमी नावाचं एक वृत्त आहे, त्यात अकरा अक्षरं असतात आणि त्याच्या ते आदर्श नजरेसमोर ठेवून समर्थांनी ह्या श्लोकांची रचना भुजंग प्रयात वृत्तात केली असं सांगितलेलं आहे.
गणपतीला नमन करताना गणाधीश जो ईश असं समर्थांनी प्रारंभी म्हटलं. आता गणाधीश म्हटल्यानंतर परत ईश म्हणण्याचं कारण काय? गणाधीश म्हणजे गणांचा अधीश, म्हणजे गणाधीश आलाच त्याच्यात. पण तो गणाधीश जो ईश सर्वा गुणाचा, गणपती हा नुसता गणेश नाही, तो गुणेश सुद्धा आहे हे समर्थांना सांगायचं आहे. एक केवळ महादेवाचा आणि पार्वतीचा मुलगा म्हणून गणपती उच्चपदी बसला, म्हणून गणपती हा गणेश झाला असं नसून त्याच्या अंगी सर्व प्रकारचे गुण आहेत हे समर्थांना सांगायचं आहे. आणि म्हणून मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा असं म्हणण्याआधी गणाधीश जो ईश सर्वा गुणाचा असं समर्थांनी म्हटलंय. सगळे गुण त्याच्यापाशी आहेत, पण ते असून सुद्धा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा म्हणजे काय? निर्गुणाचा म्हणजे कोणत्याही प्रकारचा कुठल्याही आकाराचा विकाराचा लेप नसलेला असा, असं जे निर्गुण त्याचा तो आरंभ आहे. तो आरंभ सुद्धा नुसता नाही, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. मुळारंभ म्हणजे काय? आपल्याकडे योगशास्त्रात कुंडलिनीतली जी चक्र सांगितलेली आहेत त्यात मूलाधार चक्र हे प्रमुख आहे आणि हे आद्य आहे. ह्या मूलाधार चक्राचा अधिपती प्रत्यक्ष गणपती आहे, म्हणून समर्थांनी इथं मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा असं म्हटलं. म्हणजे गणपती हा गुणेश आहे, गणेश आहे, पण एवढं सगळं असून सुद्धा तो निर्गुण आहे. केवळ आपल्याला अशी सवय झालेली आहे की देव म्हटला की तो मूर्तीतच बघायचा, तो चित्रातच बघायचा. समर्थ आपल्याला असं सांगतात की गणपती निर्गुण रूपात बघायला शिका. निर्गुण रूपात गणपती बघायला शिका म्हणजे काय? गणपतीचे जे गुण आहेत ते आपल्या अंगात आणा, त्या गणपतीच्या गुणांना उत्तेजन द्या. गणपतीचे गुण काय? गणपती हा देवांचा सेनापती, गणपती हा महाभारताचा लेखक, गणपती हा नृत्यात रमणारा, गणपती हा खाण्यातही आनंद घेणारा, आणि स्त्रियांचं सैन्य गणपतीने पहिल्यांदा निर्माण केलं. गणपतीने प्रत्येक गोष्टीत आद्य असा मान मिळवला, म्हणून तर ज्ञानेश्वर माऊलींनी त्याला ओम नमोजी आद्य असंच म्हटलं. कारण गणपतीने अनेक गोष्टींची सुरुवात केलेली आहे, गणपतीने अनेक गोष्टींचा प्रारंभ करून दिलेला आहे. आपली जी देवनागरी लिपी आहे ती गणपतीने तयार केली आणि गणपतीने मोठ्या खुबीने आपलं नाव त्या लिपीत गुंतवून ठेवलेलं आहे. ह्या देवनागरी लिपीतली तीन अक्षरं ग, ण आणि श ही अशी आहेत की त्यांचा काना वेगळा आहे. बाकी देवनागरी लिपीतली सगळी अक्षरं कानाला पोटात येऊन उभी असतात. क बघा, ख बघा, काही बघा, पण ग मात्र असं आहे की त्याचा काना वेगळा, न असं आहे त्याचा काना वेगळा. ग, ण, श ही अक्षरं याच क्रमाने आपल्या देवनागरी लिपीत येतात आणि ती गणपतीनं आपलं नाव सूचित करण्यासाठी म्हणून या लिपीत घातलेली आहेत, अशी परंपरागत श्रद्धा आहे. गणपती हे दैवत लोकांच्या उपयोगी पडणारं, लोकांना मदत करणारं असं आहे. तो विद्येचा देव आहे, तो कलेचा देव आहे. जर तुम्हाला आयुष्यात सुखी व्हायचं असेल, सुखी जीवन जगावायचं असेल तर गणपतीनं एक आदर्श आपल्या नजरेसमोर ठेवलेला आहे आणि तो समर्थ आपल्याला सूचित करतात, गणाधीश जो ईश सर्वा गुणाचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा असं म्हणून. नमो शारदा मूळ चत्वारी वाचा ही ह्या नमनातली तिसरी ओळ आहे. शारदा म्हणजे सरस्वती, तिला का नमन करायचं? चारी वाचांची चार वाचा आहेत. परा पश्यंती मध्यमा वैखरी, ह्या चार वाणींबद्दल लिहिताना समर्थांनी असं म्हटलं आहे, नाभीपासून उन्मेष वृत्ती तेची परा जाणा जाणीजे श्रोती ध्वनिरूप पश्यंती हृदयी वसे. कंठापासून नाद झाला मध्यमा वाचा बोलिजे त्याला, उच्चार उच्चार होता अक्षराला वैखरी बोलिजे. हे समर्थांनी सांगितलेलं असलं तरी परापश्यंती मध्यमा वैखरी ह्या वाणींबद्दल अनेकांनी अनेक प्रकारे सांगितलेलं आहे. त्यांची अनेक चिन्ह चिन्ह अनेक स्थानं सांगितलेली आहेत. तुम्हाला एक गंमत सांगतो, स्टीफन हॉकिन्स नावाचे शास्त्रज्ञ अलीकडेच भारतात येऊन गेले. त्यांची वैखरी म्हणजे वाणी बोलत नाही, पण संगणकाच्या आधाराने ते त्यांना जे काही बोलायचं असेल ते शब्दात व्यक्त करत होते. संगणकातून तो आवाज येत होता, म्हणजे ते आपली मध्यमा वाणी त्यासाठी वापरत होते असं आपण म्हणू शकू. आपल्याकडे जुन्या ग्रंथातून ह्या वाणीबद्दल खूप विचार केलाय. एकूण वाचाशक्तीचं अधिष्ठान काय आणि वाचाशक्तीचा प्रभाव काय ह्याबद्दल जुन्या ग्रंथातून खूप विचार केलेला आहे, खूप उहापोह केलेला आहे. पण दुर्दैवाने आता आपण त्याचा जास्त विचार करत नाही. समर्थांनी मात्र शारदेला वंदन करताना ह्या चारी वाण्यांची ती अधिष्ठात्री देवता आहे म्हणून असं म्हटलं, नमो शारदा मूळ चत्वारी वाचा क्रमुपंथ अनंत या राघवाचा. शारदेला वंदन करूया आणि प्रभू रामचंद्रांनी ज्या रस्त्याचा ज्या मार्गाचा अवलंब केला त्या मार्गाने म्हणजे सत्यावर निष्ठा, आईबापांच्यावरती प्रेम, कुटुंबाची काळजी ह्या सर्व गोष्टींचा आधार घेत घेत यांना साथ साथ देत आपण आपलं आयुष्य पुढे आक्रमण करूया.
गणेशाचं केवढं व्यापक दर्शन आहे हे. अहो, गणेश गुणेश ही आपण नावं नुसती त्या गणपतीची ऐकत होतो, पण त्यातलं गुणेशत्व म्हणजे काय हे किती नेमकपणे आज आपल्याला कळलं मला सांगा. योगशास्त्रामध्ये या गणपतीचं काय महात्म्य आहे तेही आपण आज जाणून घेतलं. नृत्याचा विशारद असलेला असा गणेश, इतकंच नव्हे तर मोदक खाण्यापासून सगळ्या खाद्यपदार्थात रुची घेऊन रसिकपणा जागवणारा असा हा गणेश. आपण गणपतीचं एवढं मोठं व्यापक दर्शन घेतलं, हे आपल्या ज्ञानात नक्कीच भर टाकणारं असतं, आपल्या बुद्धीला आनंद देणारं असतं. दैवताला समजून घेण्यात आपल्या बुद्धीला खूप आनंद मिळत असतो. काही लोकांची कल्पना अशी असते की देवादिकांच्या गोष्टी, संस्काराच्या गोष्टी या फक्त लहान मुलांनी ऐकाव्यात, लहानपणी ऐकाव्यात. पण का हो, ज्ञान मिळवण्याचा अधिकार आपल्याला काय फक्त लहानपणीच असतो? संस्काराची गरज माणसाला काय फक्त लहानपणीच असते?
मोठेपणी आपल्या हातून काही चूक होणारच नाही, आपल्या हातून काही पातक होणारच नाही असं थोडीच असतं. तेव्हा संस्काराची गरज सतत असते. या देवादिकांच्या कथा आपल्या ज्ञानामध्ये खूप मोठी जमा टाकत असतात. खरंच मंडळी, आपण पैशाचा जमा खर्च रोज लिहितो, पण आपल्या ज्ञानाचा जमा खर्च सहसा आपण कधी लिहित नाही, आपण तो लक्षात ठेवत नाही. ज्ञानाचा जमा खर्च हा जर लक्षात ठेवला तर आपली आध्यात्मिक प्रगती किती झाली हे आपल्याला नीटपणे तपासता येतं बरं का. पैशाच्या जमा खर्चात आपल्याला काय दिसतं, आपण काय कमावलं, आपण काय गमावलं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मिळवलं आणि गमावलं इतकंच आपण त्या जमा खर्चात पाहतो. पण ज्ञानाच्या जमा खर्चात आपण ते पाहतो की आपण काय कमावलं. लक्षात घ्या मंडळी, मिळवणं आणि कमावणं या शब्दामध्ये थोडा फरक आहे बरं. आपण खाद्यपदार्थ खायला मिळवतो आणि आपण व्यायाम करून तब्येत कमावतो. खाद्यपदार्थ आज खाल्ले संपला विषय, पण कमावलेली जी गोष्ट आहे ती आयुष्यभर आपल्याला पुरत असते, ती लाभ देत असते. तेव्हा ज्ञान त्याला कधी नाश नाही, ते नाशिवंत नाहीच. त्यामुळे ज्ञान आपल्याला सांगतं आम्ही काय कमावलं. खरंच या रामदास स्वामींच्या श्लोकामधून आपल्याला शारदेचं वंदन तर झालंच, चार वाणी कोणत्या तेही समजलं, पण त्याचबरोबर राघवाचा पंथ म्हणजे कोणता हेही फार उत्तम तऱ्हेनं आपल्याला समजून घेतलं गेलं. कारण काय होतं की रामनवमीचा उत्सव करणं, दासनवमीचा उत्सव करणं, बस आमच्या दृष्टीनं राघवाचे एवढेच पंथ आम्हाला माहीत असतात. पण नाही, सत्यावरची निष्ठा, आपल्या अन्यायाविरुद्ध झगडण्याची असलेली अंगातली वीरश्री, रामायणातला त्या रामचंद्रांचा अंगी असलेला बंधुभाव तो जागवणं, हा खरा राघवाचा पंथ आहे. काय योगायोग आहे पहा. या रामदास स्वामींच्या श्लोकानंतर आपण ज्ञानेश्वर माऊलींचा एक अभंग ऐकणार आहोत. योगायोग कशा अर्थाने म्हटलो ते सांगतो, पण तरी सुद्धा राघव, राम, शारदा, गणेश अशी वेगवेगळी रूपं पाहिल्यानंतर उगाचच आपल्याला काही वेळेला भ्रांती पडते की अरे इतक्या विविध रूपामध्ये जो आहे तो परमेश्वर का या सगळ्यांना सामावून घेणारा तो परमेश्वर, अशी कशाला भ्रांती पडायला हवी. म्हणून माऊली आपल्याला समजवतात, काही काळजी करू नकोस, तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदुरे. राघवाची किंवा परमेश्वराची अशी तीन रूपं आपण पहिल्या श्लोकात पाहिली, म्हणून याला हा अभंग सुद्धा चपखल जमणार आहे. पण योगायोग जे म्हटलो तो या गोष्टीसाठी की आपल्या उपास्य दैवताच्या जन्मकाळचाच मुहूर्त साधून आपला जन्म व्हावा असं भाग्य जगातल्या कोणाही दुसऱ्या संतांना मिळालेलं नाही, कोणालाही नाही. पण ज्ञानेश्वर माऊली मात्र भगवान गोपालकृष्णांची भगवद्गीता प्राकृतात ज्ञानेश्वरीत आणणार, तर त्यांना असं भाग्य मिळालं की त्यांचा जन्म कृष्णाष्टमीच्या वेळेला व्हावा, श्रावणातल्या अष्टमीच्या रात्री कृष्णजन्माच्या वेळी व्हावा.
रामकथा साता समुद्रा पैल्याड न्यावी असं ज्या रामदासांनी ठरवलं त्यांचा जन्म टळटळीत दुपारी चैत्र नवमीला व्हावा. खरंच विलक्षण योगायोग. यात काही दैवी नेमानेम असतील का कल्पना नाही, पण हा योगायोग सुद्धा जुळवून आणणारा तो एक गोविंदुरे.
महाराष्ट्राच्या संत मंडळीमध्ये ज्ञानेश्वर महाराज हे मुकुटमणी आहेत. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. ईश्वराच्या अस्तित्वाची परिपूर्णतेने जाणीव असलेले संत. ईश्वराचं स्वरूप, परमात्म्याचं स्वरूप दोन रूपाने प्रगट होतं. एक सगुण आहे, एक निर्गुण आहे. एक दृश्य आहे, एक अदृश्य आहे. एक स्थूळ आहे, एक सूक्ष्म आहे. एक आकार आहे, एक निराकार आहे. आणि या दोन्हीचे एकीकरण कसं आहे हे ज्ञानेश्वर महाराज या अभंगातून आपल्याला सांगत आहेत. तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, आ तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू, सगुण निर्गुण एकू गोविंदुरे, अनुमाने ना अनुमाने ना अनुमाने ना अनुमाने ना. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, काय म्हणू तुला प्रभुराया, तुला सगुण म्हणू, तुला निर्गुण म्हणू? जे असतं ते निर्गुण आणि असतं ते दिसतं ते सगुण. आ सगुण म्हणो की निर्गुण रे. मग त्याचं उत्तर देतात ते, सगुण निर्गुण एकू, सगुण आणि निर्गुण मिळून गोविंदू, सगुण निर्गुण एकू गोविंदू रे, अनुमाने ना अनुमाने ना अनुमाने ना अनुमाने ना. जया श्रुती नेती नेती, जया श्रुती नेती नेती, जया श्रुती नेती नेती म्हणती गोविंदुरे, हे अनुमानेना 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 अनुमानेना. महाराज म्हणतात अनुमानेना, तुझा अनुमान करता येत नाही, नेमकं काय म्हणावं तुला. म्हणून पुढच्या चरणामध्ये महाराज म्हणतात आ तुझं स्थूळ म्हणो की सूक्ष्म रे. बघा काय म्हणावं, श्रुती सुद्धा नेती नेती म्हणतात. काय म्हणते श्रुती नेती, त्याचं वर्णन करता येत नाही. तो काय आहे, कसा आहे. भगवान म्हणतात मी कौणपाक तुला कवणाचा काही झाला आणि या निरुते करिता बोला कल्प गेले. जया श्रुती नेती नेती म्हणती गोविंदुरे, ए अनुमानेना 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 अनुमान आज तुझ स्थूळ म्हणो की सूक्ष्म रे, तुझ स्थूळ म्हणो की सूक्ष्म रे. स्थूळ म्हणावं का सूक्ष्म म्हणावं, काय म्हणावं तुझा? स्थूळ सूक्ष्म एकू, हा स्थूळ सूक्ष्म एकू एकू गोविंदुरे, अनुमानेना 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 अनुमान आ तुझ आकार म्हणो की निराकार रे. प्रभुराया पांडुरंगा तुला काय म्हणू, तुला आकार म्हणू, तुला निराकार म्हणू, काय म्हणू? नाही असंच म्हणतो. आकार निराकार एकू, हा आकार निराकार एकू एकू गोविंदुरे, अनुमानेना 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 अनुमान आ तुझा दृश्य म्हणो की अदृश्य रे, तुझं दृश्य म्हणो की अदृश्य रे. प्रत्येक गोष्टीला एक दृश्य असतं आणि दृश्याच्या मागे अदृश्य असतं. दृश्य जे दिसतं ते त्याच्या मागे अदृश्य आहे, त्यामुळे प्रकट होतं. तसं परमात्मा जसा दृश्य आहे तसा तो अदृश्य आहे. आणि म्हणून महाराज म्हणतात दृश्यादृश्य एकू दृश्यादृश्य एकू गोविंदुरे हे अनुमानेना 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 अनुमानेना. आ जया श्रुती नेती नेती श्रुती नेती नेती म्हणती गोविंदुरे म्हणती गोविंदुरे अनुमानेना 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 अनुमान. श्रुतीला सुद्धा ज्याचं अनुमान करता आलं नाही त्याचं ज्ञानेश्वर महाराज आपल्या ऐश्वर्याने, शब्दाच्या ऐश्वर्याने, भक्तिप्रेमाने वर्णन करतात. निवृत्ती प्रसादे ज्ञानदेव बोले. कोणी म्हणेल अहो वेदाला श्रुतीला अनुमान करता येत नाही, तुम्ही कसं बोलता? निवृत्ती प्रसादे हे ज्ञानदेव बोले, बाप रखुमा देवी वारू. सगुण निर्गुण, स्थूल सूक्ष्म, आकार निराकार, दृश्यादृश्य कोण? बाप रखुमा देवी वारू विठ्ठलू रे विठ्ठलू रे विठ्ठलू रे. अनुमाने ना अनुमाने ना अनुमाने ना अनुमाने ना निवृत्ती प्रसादे ज्ञानदेव बोले, प्रसादे ज्ञानदेव बोले. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू रे विठ्ठलू रे आ बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू रे अनुमाने ना अनुमाने ना अनुमाने ना अनुमाने ना अनुमाने ना अनुमाने ना. आ.